Hello guys, welcome to my YouTube channel. My name is Teju. माझं नाव आहे तेजश्री प्रकाश सकपाळ आणि माझ्या नवऱ्याचं नाव मी आता घेतलं आहे, तेजश्री हेमंत गांगुर्डे. पण मला माझंच नाव आवडतं. माहीत नाही माझ्या नावात जे आहे ना ते कोणाच्या नावात आहे की नाही मला नाही माहिती, पण मला माझं नाव आवडतं. तर मी माझंच नाव ठेवणार आहे, माझी मर्जी यार. मुलं चेंज करतात का नाव? तो हेमंत लावू शकतो, म्हणजे माझा नवरा जो आहे तो माझं नाव लावू शकतो का? हा, मुलींनाच का चेंज करायला लावतात नाव? कोणती प्रथा आहे? मुलींना जायला लागतं त्यांचं घर सोडून. किती वाईट आहे. घर सोडून जाऊन दुसऱ्याच्या घरी जाऊन भांडी घासा. स्वतःच्या घरी तर काय ब कधी पण भांडी घासा नका घासू काय फरक नाही पडत, पण दुसऱ्याच्या घरी जाऊन भांडी घासा, कपडे धुवा आणि नाही धुतलं तर त्याच्यावरती नाव पण घालणार. आईने काय शिकवलं, बापाने काय शिकवलं. बेस्ट आहे लव्ह मॅरेज करा. लव्ह मॅरेज करून जर फॅमिली चांगली असेल त्यांची तर सोबत राहा, नसेल तर वेगळं राहा. वेगळं राहून पण तुम्ही चांगलं राहू शकता. मी तर वेगळीच राहते. आता ते काय कारण आहे ते तुम्हाला कधीतरी सांगेन. मला असं वाटलं सांगूशी की सांगेन मी तुम्हाला, परफेक्ट वेळ असेल तेव्हा. आता मला नाही सांगायचं because it's very very personal. तर माझा नवरा खूप चांगला आहे, तो सपोर्टिव्ह आहे, तो मला सपोर्ट करतो हर बाबतीत. मला तो बोलतो तुला जे पाहिजे ते आण, तुला जे पाहिजे ते खा, तुला जे पाहिजे ते कर. नाहीतर कोणाकोणाचे हजबंड्स कसे इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, हे नको करू, ते नको करू. तसं माझा हजबंड नाही. पण राग आला ना खूप राग येतो मला त्याच्यावरती. असंच असतं ना, आपण ज्याच्यावर खूप प्रेम करतो त्याच्यावर राग पण येतो. माहीत नाही. अच्छा, मी ना नो नोरा फतेहीचं गाणं बघत होती. माहीत नाही मला असं रील्स बनवता बनवता दिसलं नोरा फतेहीचं गाणं move it like a snake. त्याचे लिरिक्स ऐकले, मला नाही आवडले लिरिक्स लिरिक्स.
बघा तुम्ही ऐका. मला फक्त move it like a snake हे वर्डच आवडलं. म्हणजे डान्स करते स्नेकसारखे, बस एवढंच. बाकीचं मला एक लिरिक्स नाही आवडलं. बघा त्याचे लिरिक्स तुम्ही, डेंजर आहे बाई लिरिक्स. नोरा फतेहीचे तसे सगळे सॉंग्स चांगले आहेत. डान्स चांगलाच करते ती. पण हे जे जेसन नरुला आहे, काय नाव आहे, जेसन नरुला आहे, नरुलाच आहे ना जेसन, मी फक्त बोलते जाऊ दे, नरुला आहे की काय मला आठवत नाही आता. जेसन आणि आपले हे ना नोरा फतेही, नाव पण विसरून जाते मी. नोरा फतेही ते move move it like a snake song बघा तुम्ही, त्याचं लिरिक्स ऐकाल तर बापरे, बघा तुम्ही मग. आणि आता झोपते मी. Good night, sweet dreams, have a good night, love you all, bye. हां, आणि please subscribe, support my channel, support करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि असे चांगले चांगले व्हिडिओसाठी मला फॉलो करा. बाय.